नमस्कार, आवाज महाराष्ट्राचा न्यूज चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सार्वजनिक निवडणूक दोन हजार सव्वीस पुन्हा सज्ज होऊया, नांदेड भगवा फडकूया, शिवसेना शिंदे सरकार आणूया, निशाणी धनुष्यबाण, जनसेवेचा पाळू शब्द विकासासाठी राहू कटिबद्ध. योजना सुरू करून व महिला सक्षमीकरणासाठी क्रांती अखंडपणे सुरू ठेवणारे महाराष्ट्राचे लाडके भाऊ माननीय एकनाथजी शिंदे यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून प्रभाग क्रमांक सोळाचे अधिकृत उमेदवार यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन आमदार आनंदभाऊ बोढारकर यांनी केले. प्रभाग क्रमांक.
मतदारसंघातील सर्वच उमेदवार या ठिकाणी शिवसेनेकडून रिंगणामध्ये आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण मतदारांमध्ये आहे, शिवसैनिकांमध्ये आहे आणि मला खात्री आहे की शिवसेनेच्या जास्तीच्या जागा नांदेड वाघाळा महानगरपालिकेवरती निवडून येत आहेत आणि महापौरसुद्धा शिवसेनेचा या ठिकाणी बसत आहे असा विश्वास या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे.
उमेदवारांना काय आव्हान असेल व
उमेदवारांना एकच आव्हान आहे की उमेदवार आमचे जे आहेत अतिशय प्रामाणिक उमेदवार आहेत आणि आमचे उमेदवार सर्वसामान्य उमेदवार आहेत. त्यासाठी मतदारांचा जो काही विश्वास आहे ते आमच्या उमेदवारावरती जास्त आहे. कारण तर नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व मी आमदार म्हणून करत आहे, तर मतदार बंधू आणि भगिनींना एकच विनंती आहे की ज्या पक्षाचा आमदार आहे त्या पक्षाचे नगरसेवक आपण निवडून द्यावे आणि निश्चित शिवसेनेचे धनुष्यबाणावरतील सर्व त्या सर्व उमेदवार आमचे या ठिकाणी निवडून येत आहेत. आज प्रभाग क्रमांक सोळामध्ये आज सगळे उमेदवार डोर टू डोर आमचा प्रचार चालू आहे. अतिशय लोकांमध्ये उत्साह आहे, आपण पाहत आहे अतिशय उत्साहामध्ये शिवसैनिक या ठिकाणी काम करत आहेत, जनता त्यांना प्रतिसाद देत आहे. त्यासाठी आम्हाला कुठली चिंता नाही. येणाऱ्या पंधरा तारखेच्या नंतर जे काही रिझल्ट येणार आहे ते शिवसेनेचा येणार आहे आणि भगव्याचा येणार आहे.
कोणत्या पक्षाचं आव्हान वगैरे आहे?
नाही, आम्हाला आव्हान कोणाचं नाही, आमचा विश्वास जनतेशी आहे. आम्ही विकासावर मतं मागतो आणि या नांदेड दक्षिण विधानसभामध्ये शिवसेना विकास करू शकते ते लोकांना माहिती आहे, त्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे.
किती सीट आहेत?
आमच्या किमान नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून किमान पंचवीसच्या वर जागा आमच्या शिवसेनेच्या येत आहेत. कारण तर समोरचे जे काही निवडणुकीमध्ये उमेदवार उभे केलेले आहेत, समोरचे जे काही नेते आहेत, अनेक वर्षापासून त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे. गेली पंच्याहत्तर वर्षे त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे. काय नांदेडची हालत त्यांनी करून ठेवलेली आहे, लोकांना सगळं माहिती आहे. आज विकासाच्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून होत आहेत, काय ते संकल्प नामे त्यांनी जाहीर केलेले आहेत, परंतु आतापर्यंत त्यांचे काय हात आम्ही धरले होते का? जनता विचारायला लागलेली आहे, जनता विचारायला लागलेली आहे की आता इतक्या वर्षामध्ये आपण का विकास केला नाहीये आणि आज विकासाचे गोडवे ते गायला लागले आहेत. जनता आणि मतदार खूप हुशार आहे. निश्चित येणाऱ्या पंधरा तारखेच्या नंतर त्यांना कळेल, जनतेनी त्यांना धडा शिकवा शिकवायचा ठरवलेला आहे आणि जनता त्यांना धडा शिकवणार आहे.